जय शिवराय मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत शिवकालीन इतिहासातील अनेक घडामोडींना साक्षीदार असलेल्या किल्ल्यास, किल्ले पुरंदर.
स्वराज्य रक्षक, स्वराज्याचा छावा, धर्मवीर शिवपुत्र, स्वराज्याचं धाकलं धनी दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म याच किल्ल्यावर 14 मे 1657 रोजी झाला. याच किल्ल्याने मुरारबाजी देशपांडे यांचे शौर्य पाहिले. मुरारबाजींच्या शौर्याची कीर्ती आजही पुरंदर गात आहे. पुरंदरचा तहही आपल्याला माहीतच आहे.
चला तर मग आपणही आमच्यासोबत पुरंदरचे दर्शन घेऊ शकतात. आम्ही निघालोय पुणे ते पुरंदर. पुण्यावरतून सासवड रोडने लागल्यास व सासवडमधून उजवीकडे वळल्यास भोर रस्ता लागेल.
नारायणपूरजवळ पोहोचताच आपणास डावीकडे किल्ले पुरंदरचा बोर्ड दिसेल व त्या रस्त्यावरून वळताच किल्ले पुरंदर नजरेस पडेल.
किल्ल्यावर स्वतःच्या गाडीने जाता येते. रस्त्यामध्येच तुम्हाला पुरंदर शेजारी असलेला वज्रगडही दिसेल.
किल्ल्यावर पोहोचताच आर्मी चेकपोस्ट आहे. इथे ID compulsory check करूनच एंट्री भेटते व लगेच गाडी पार्किंगची व्यवस्था आहे. पुरंदर किल्ले परिसरात आर्मी ट्रेनिंग सेंटर असल्यामुळे किल्ला पूर्णपणे आर्मीच्या कंट्रोलमध्ये दिसेल. आम्ही प्रवेश केला तेव्हा किल्ला पूर्णपणे दाट धुक्यांमध्ये हरवलेला होता. एकेकाळी हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात होता, त्यामुळे त्या काळचे अवशेष दिसतात. थोडेसे पुढे गेल्यास शूर योद्धा मुरारबाजी देशपांडे यांचे स्मारक व समाधी मंदिर दिसेल. शिवरायांच्या पराक्रमाने मोगल व आदिलशाही जेरीस आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांना थांबवण्यासाठी औरंगजेबाने त्याचा सर्वात शूर सरदार मिर्झा राजे जयसिंह यास पाठवले. सोबत बलाढ्य सैन्य व अरमान. जयसिंहाने स्वराज्यात येताच पुरंदरवर वेढा टाकला. त्यावेळी किल्ल्यावर किल्लेदार होते मुरारबाजी देशपांडे. मुरारबाजींनी अफाट सैन्यासमोर बरेच दिवस किल्ला लढवला. पण ज्यावेळेस बुरुज ढासळला तेव्हा मुरारबाजी 700 मावळ्यांसोबत दिलेरखानाच्या 5000 सैन्याला भिडले आणि कडवी झुंज दिली, पण शेवटी ते पडले. तरीही मराठे किल्ला लढत होते. अशा या महाराजांच्या शूर मावळ्यास त्रिवार वंदन. पुढे मुघलांनी स्वराज्यात माजवलेल्या अत्याचारामुळे आणि पुरंदर पडणार हे बघून महाराजांनी पुरंदरच्या पायथ्याशी मिर्झा राजास भेटून पुरंदरचा तह केला. तहाप्रमाणे स्वराज्याचे 23 किल्ले व 4 लाख होनांचा मुलूख मुघलांना द्यावा लागला.
मुरारबाजींच्या स्मारकापासून थोडेसे पुढे आल्यास आपल्याला किल्ल्याचा पहिला दरवाजा बिनी दरवाजा दिसेल. दरवाजापासून थोडेसे पुढे गेल्यास पुरातन शिवमंदिर दिसेल आणि किल्ला आर्मीच्या अखत्यारीत असल्यामुळे येथील वास्तूंचे चांगल्या प्रकारे संवर्धन केलेले दिसते. पुराणातही या किल्ल्यास महत्त्व आहे. पुरंदर म्हणजे इंद्र. इंद्राने या ठिकाणी तपश्चर्या केली. असेही म्हटले जाते की हनुमान द्रोणागिरी पर्वत नेत असताना त्यातील एक भाग येथे पडला. त्यामुळेच इथे खूप साऱ्या औषधी वनस्पती आढळतात. किल्ला आर्मीच्या कंट्रोलमध्ये असल्यामुळे बालेकिल्ल्यावर मोबाईल व कॅमेरा नेण्यास बंदी आहे. इथून थोडेसे पुढे गेल्यास आपल्याला संभाजी महाराजांचे स्मारक व पद्मावती टाके दिसेल. इथून बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी जवळपास 1 तासाचा मॉडरेट ट्रेक करावा लागतो. बालेकिल्ल्यावर आपल्याला किल्ल्याचे दरवाजे व वरती पोहोचल्यास पुरातन केदारेश्वर मंदिराचे दर्शन घेता येते आणि किल्ल्यावर खूप साऱ्या छोट्या मोठ्या पिण्याच्या पाण्याच्या पुरातन टाक्या आहेत.
पद्मावती तलावापासून पुढे आल्यास छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहे आणि संभाजी महाराजांच्या वंदन स्थळास तुम्ही भेट देऊ शकता. छत्रपती संभाजी महाराजांचे वंदनस्थळ खूप प्रशस्त असून येथे त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घडामोडींची चित्रांद्वारे माहिती दिलेली आहे. बहुतेक ही इंग्रजकालीन वास्तू असून आर्मीने या वास्तूचे नूतनीकरण केलेले आहे. पुरंदर किल्ल्यावर येऊन शिवकालीन इतिहास अनुभवता आला, ज्यातून एक वेगळीच ऊर्जा मिळते.
होप तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल. Do like, share and subscribe आणि भेटूया पुढील किल्ल्याच्या व्हिडिओसह.